अ, असे काही मित्र आहेत की तुझे किंवा फ्रेंड्स आहेत, मैत्रिणी आहेत की जे खाण्यासाठी काहीही करू शकतात?
हम्म.
हे असे बरेच आहेत की एखाद्यांना भूक लागली की बारा वाजताही रस्त्यावर निघतात रात्री आणि हॉटेल शोधतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग अगदी अ, आपल्याला आवडतं त्या ठिकाणी पोहोचतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हॉटेल बंद बंद होता ते सांगतात की नाही आम्हाला असं असं हवंय आणि असं एवढे पैसे देऊ पण आम्हाला द्या करून.
हो, हो.
म्हणजे इतपत लोक या थराला पोहोचतात खाण्यासाठी. तुझे असे कोणी फ्रेंड्स आहेत जे असं करतात खास करून?
अ, इतक्या थराला जाणार नक्कीच कोणी नाहीये. पण हा, म्हणजे फूडी जर तू म्हणशील की खाण्यावर प्रेम असणारी व्यक्ती, तर आशय कुलकर्णी.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं खरंच खाण्यावर प्रेम आहे. आणि मला खरंच सांगते, आता वेळ नाही मिळाला, आमची भेट नाही झाली, नाही तर आशयला मला असं काहीतरी छान करून खाऊ घालायला नक्की आवडेल.
हम्म. हम्म. आणि आशय आता हा इंटरव्ह्यू हा पाहिला तर तो नक्की तुला आता फोन करेल.
प्लीज बघ. आणि <laughs>
पण आता जो अं, मला वाटतं शशांक केतकरी होता पहिल्या मालिकेमध्ये.
हम्म, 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 हम्म.
शशांकने आता स्वतःचं युट्यूब चॅनल सुरू केलं आणि तो तिथे काय काय बनवत असतो, आपली हौस पूर्ण करताना तो दिसतोय.
येस, खरंच, खरंच. हो, हो, हो.
पण त्याने त्याची जी खाण्याची अ, एक टेस्ट आहे किंवा तो असा फूडी आहे का, हे याबद्दल तुला नेमकं काय माहिती आहे किंवा तो कसा आहे खाण्याच्या बाबतीत?
हम्म.
तुम्हाला जास्त अनुभव असेल त्यावेळेला.
अ, हा, त्यालाही आवड आहे खाण्याची, म्हणजे आता तेव्हा होती, आता कदाचित बदलली असेल तर मला माहिती नाही. पण हा, शशांक पण आहे, पण तो असा फूडी नाहीये जितका आशय आहे.
हम्म.
आशयला, आशयचं प्रेमच आहे खाण्यावर. त्याचं असं असतं, हे ट्राय करू, ते ट्राय करू, आणि तो खा खाऊ घालतो पण समोरच्याला की तू हे खाऊन बघ, तुला हे आवडेल.
हम्म. हम्म.
मी जे काही पहिले दोन वर्ष म्हटलं ना, मी हे हे खाऊन बघितलं, ते आवडलं या हॉटेलचं, तर त्याचं थोडंफार क्रेडिट मी आशयला देईन की त्याने मला छान छान शिकवलं की इथे काय काय आहे बघ, हे कदाचित तुला आवडेल, तू हे ट्राय नाही केलंयस.
हम्म. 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 हम्म.
शशांक पर्टिक्युलर आहे काही बाबतीत की तो, असं मला वाटतं की तो म्हणजे त्या स्टाईलने त्याचं खाणं आहे असं मला वाटतं, की तो असं नाहीये की हा मला हे खायचंच आहे, आता इकडे जाऊन खाऊयाच, हे करूयाच, करतो तोही, पण फूडी असा नाही वाटत मला कदाचित ना शशांक.
हम्म.
<laughs>
<laughs> दुसऱ्या मालिकेमध्ये मला वाटतं निवेदिता सराफ यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली.
हो, येस,
त्या स्वतः उत्तम जेवण बनवतात. तर त्या बाबतीत मला सांगशील की सेटवर कधी काय त्या आणायच्या आणि तुम्ही मस्त असे चापून झोपून खायचात, आणि किंवा कधी त्यांच्या घरी जाण्याचा अं, तुला योग जुळून आलाय आणि अशोक मामा आणि त्यांच्यासोबत खाण्याचा योग आलाय, त्याविषयी काय सांगशील?
हो हो, खरंच.
काही किस्से असतील तर.
माझा कदाचित आपला हा सेगमेंट त्याच्यासाठी छोटा पडेल, इतकं खाल्लंय मी ताईंच्या हातचं जवळपास रोज. म्हणजे त्या इतकं कमाल बनवून घेऊन यायच्या अगं, आणि फक्त मीच नाही, आम्ही सगळेजण खायचो.
हम्म.
त्या असतील, अजूनही सेटवर बरेच कलाकार होते जे घेऊन यायचे.
हम्म.
मला तर मी घेऊन जायचे घरचा डबा, मी त्यातली थोडी भाजी खायचे, बाकी मला आठवत नाही की मी माझा डबा किती संपवलाय.
हं.
ताईच द्यायच्या, ताई म्हणजे तू हे खा, तू घरचं खा करून हक्काने खाऊ घालायच्या. आणि त्या माइंड ब्लोईंग काय काय बनवतात वेगवेगळं,
बरं, त्यांच्या हातची त्यांच्या हातची एखादी अशी डिश जी तू खाल्ली आहेस आणि तुला खूप प्रचंड आवडली आणि आता त्यांना तुला फर्माईश करावीशी वाटते इकडे, की पुन्हा एकदा.
बऱ्याच आहेत. हा, त्यांना माहितीये मी काय फरमाईश करणार आहे. <laughs> त्यांच्या हातचा व्हेज स्ट्यू कमाल आहे.
हां.
त्या थाय करी खूप कमाल बनवतात. Veg Thai curry, green Thai curry खूपच कमाल बनवतात.
हं.
त्यानंतर त्या म्हणजे त्या अशा ना प्रत्येक कुठलंही काही वेगळं क्युझिन म्हण तू, छानच बनवतात त्या. त्यांची चायनीजचा पण एक कुठली बरं त्यांचा एक राईस आहे, एक कुठल्या प्रकारचा तरी त्या राईस बनवतात, त्याचं नावही काहीतरी वेगळं आहे, मला नाही सांगता येणार, पण ते खूपच वाव, मी इमॅजिनही नाही करू शकत की मी असं काहीतरी बनवेन.
हं. हं, हं.
कारण त्या काय करतात ना, ऑथेंटिक रेसिपीज बनवतात, ज्यामध्ये जर का पिंक जिंजर लागणार आहे तर त्या पिंक जिंजर आणणार, त्या तिथे कॉम्प्रोमाइज नाही करत की घालू आपल्याकडचंच जिंजर, असं नसतं त्यांचं.
हं. हां, हां.
पद्धतशीर, शास्त्रयुक्त, अगदी शास्त्रशुद्ध सगळं आणून त्या करतात. आता त्यांनी मध्ये काहीतरी ट्युना फिशचं काहीतरी केलं होतं जे सगळ्यांनी खूप आवडीने खाल्लं.
हं. हां.
त्याच्यासाठी लागणारा ब्रेड, तो वेगळा ब्रेड असतो, तो कुठला तरी ब्रेडचा एक वेगळाच प्रकार आहे जो मी कधी ऐकला नव्हता, तोही त्या घेऊन आल्या होत्या. म्हणजे इतकं त्यांचं पर्टिक्युलर असतं की ज्याच्यासोबत जे खायचंय ते तसंच खायचं, कशावर तरी काहीतरी आपण आणलेले ब्रेड भाजून खाऊ वगैरे असं नाही. सो असं खूप मजा येते असं खायला.
हं, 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 हं. पण त्यांच्या घरी तू गेली आहेस आणि अ, त्यांनी काहीतरी स्पेसि स्पेसिफिक डिश केली असं झालंय त्यावेळेचं काही गोष्टी मला शेअर केल्यास तर आवडेल.
हम्म. हो हो हो. अ, ताईंच्या ताईंचं चॅनेल आहे निवेदिता सराफ रेसिपीज, ज्यासाठी आम्ही शूटिंग केलं.
हो. हं.
त्या दिवशी त्या बापरे त्यांनी किती प्रकार बनवले होते. आंब्याच्या कैरीचं, सॉरी कैरीचं काहीतरी काय तिखलं का काहीतरी, त्याचं नाव विसरले मी.
पन्ह. अच्छा. हं, हं, हं.
ती एक त्यांची आमटी असते, कैरीची आमटी, आंब्याची आमटी.
वॉव! हं.
अगं ती अशी वाव, मी नाही सांगूच नाही शकत, जाऊ दे.
<laughs>
माझी रिॲक्शनच तुमच्यासाठी इनफ असेल मला वाटतंय. त्यामध्ये खोबरं असतं, त्यानंतर गूळ असतो, हिरवी मिरची असते, पण नारळाचं दूध असतं ना पूर्ण, त्याची टेस्टच अमेझिंग असते.
मिरची असेल हिरवी. हं. हं, हं.
Wow wow wow. त्या पचडी पण खूप छान बनवतात.
<chuckles>
पण ही पचडी म्हणजे त्यांची आपल्या स्टाईलची नाही, काहीतरी वेगळी आहे.
हं. काकडी, कोबी कशाची?
नाही नाही, काहीतरी तवशाची पचडी करतात त्या.
ओके.
आणि ती खास त्यांनी काहीतरी मंगलोरियन कोणीतरी एक व्यक्ती आहेत त्यांना बोलवून शिकल्या होत्या त्या.
हं.
सो असं विचार करा आम्ही काय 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 खाल्लं असेल.
<chuckles> बरं, अ, विवेक आणि तुझी पण खूप छान फ्रेंडशिप त्यावेळेला त्या मालिकेच्या निमित्ताने झाली आणि अ, त्यात विवेकने कधी काही कुठली डिश खास केली आहे का आणि आणली आहे का खायला आपल्या सेटवरच्या फ्रेंडसाठी?
हम्म. येस. हो. विवेकने काही बनवली आहे का?
आणि बेसिकली विवेक त्या बाबतीत कसा आहे?
<laughs> विवेक पण फूडी आहे, पण जसं म्हटलं शशांक सारखा की हा आवडतं खायला, पण असं खाण्यावर प्रेम असं नाहीये की खूप फूडी असा नाहीये, पण त्याला आवडतं वेगवेगळं खायला.
असं नाही. हं.
त्याने बनवले, तो बनवतो म्हणतो काही काही वेगवेगळं, म्हणजे नॉर्मलच कधी काही घेऊन आलाय.
हं.
हम्म, वेगळं काय बनवलंय? त्याच्या आईने बनवलं होतं एकदा.
हं.
आपण ज्या कुरडया घालतो ना, त्या कुरडया पाण्यात भिजवायच्या आणि त्याची त्यांनी भाजी केली होती.
हं, हं, हं. हं.
मी पहिल्यांदा खाल्ली ती आणि ती खूपच कमाल लागते.
ओ.
म्हणजे आपल्या नूडल्स वगैरे सगळ्या त्याच्या पुढे जाऊ दे.
फिक्या.
हो, खरंच इतकी छान लागते.
<laughs>